जागतिक आर्थिक मंदी, बदलणारी कर धोरणं आणि श्रीमंतांसाठी वाढणारी कर जबाबदारी यामुळे अनेक अब्जाधीश व्यावसायिक हे ब्रिटन सोडू लागलेत आणि याच यादीत आता स्टील टायकून म्हणून ओळखले जाणारे lakshmi mittal यांचं सुद्धा नाव जोडलं गेलंय. The Sunday टाइम्सच्या अहवालानुसार mittal आता दुबईत स्थायिक होण्याच्या तयारीत आहेत आणि त्यांनी तिथल्या नाया बेटावर मोठा भूखंड सुद्धा विकत घेतल्याची माहिती आहे. तर चला समजून घेऊयात हा संपूर्ण विषय, पण टप्प्याटप्प्यात. पहिला मुद्दा समजून घेऊयात की lakshmi mittal यांनी ब्रिटन सोडण्याचा निर्णय का घेतला. तर ब्रिटनमधले नवे कर नियम हे यामागचं थेट कारण मानलं जात आहे. म्हणजे युके सरकारकडून काही कराविषयक प्रस्तावित बदल आहेत. ते बदल काय, तर 20% एक्झिट टॅक्स, mansion tax लागू होण्याची शक्यता, नॉन डोमिसाईल कर प्रणाली रद्द, 40% वारसा कर म्हणजे काय इनहेरिटन्स टॅक्स, आणि यामुळे ब्रिटनमध्ये राहणाऱ्या अनेक श्रीमंत कुटुंबांना कराचा मोठा भार जाणवू लागलाय. त्यामुळे आता हे सगळे मुद्दे मी तुम्हाला पुढे सुद्धा सविस्तर समजून सांगणार आहे. पण ही काही कारणं आहेत जी करविषयक धोरणं आहेत जी युके मधल्या सरकारनं घेतलेली आहेत. पूर्वी काय असायचं, परदेशी नागरिकांना म्हणजे जे नॉन डोमिसाईल आहेत तिथले, पण फक्त ब्रिटनमध्ये त्यांनी कमवलेल्या उत्पन्नावरच त्यांना कर भरावा लागायचा. पण हे जर नियम बदलले तर आता मात्र ही सवलत रद्द होते आणि ज्यामुळे खरं तर त्यांची जी विदेशातली कमाई आहे ती सुद्धा ब्रिटनच्या कर्जाळ्यातून म्हणजे जी बाहेर होती आधी ती मात्र आता ती सवलत त्यांची नाहीशी होणार आहे. आणि ही प्रणाली आता रद्द केली जात असल्यानंच खरं तर अनेक श्रीमंत किंवा अब्जाधीशांनी ब्रिटन सोडण्याचा निर्णय घेतलाय. आता ब्रिटनमध्ये लेबर पार्टी सत्तेत आहे, त्यामुळे ब्रिटनमधल्या सत्तेत असणाऱ्या सरकारकडून संपत्ती आणि वारसा करात बदल केला जाण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच खरं तर mittal यांनी ब्रिटन सोडण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय. आता या नवीन नियमांमुळे अनेक अतिश्रीमंत श्रीमंत व्यक्ती हे ब्रिटनमधलं आपलं घर सोडून इतर देशांमध्ये आश्रयाला जाण्याच्या विचारात आहे. आता यातील काही जण हे ब्रिटन सोडून कर अनुकूल असणारे देश शोधतायत आणि मग त्यात lakshmi mittal यांनी सुद्धा दुबईची निवड केल्याची आपल्याला माहिती मिळते. आता दुबई म्हणजे काय, तर दुबई म्हणजे एक प्रकारे श्रीमंतांसाठी कराच्या माध्यमातून सांगायचं झालं तर स्वर्ग आहे. आता मी असं का म्हणते तेही सांगते की दुबईची निवड करण्यामागचं प्रमुख कारण काय की तिथे 0 वारसा कर आहे, म्हणजे जो 0% इनहेरिटन्स टॅक्स जो खरं तर ब्रिटनमध्ये होता. कर अनुकूल धोरणं आहेत, त्यामुळे स्थिर व्यावसायिक वातावरण आहे, जागतिक मालमत्ता मुक्तपणे व्यवस्थापित करण्याची सोय सुद्धा तिथे असणार आहे आणि अति लक्झरी रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीची सुद्धा व्यावसायिकांना संधी मिळणार आहे. त्यामुळे दुबई हे खरं तर जगभरातल्या सुपर रिच लोकांसाठी सुरक्षित ऐश्वर्यपूर्ण, आलिशान आणि करमुक्त ठिकाण बनलंय. म्हणजे mittal सुद्धा दुबईत स्थायिक झाल्यास त्यांना गुंतवणूक अनुकूल धोरणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 0% वारसा कर असलेल्या व्यवस्थेचा लाभ घेता येणार आहे. आता थोडक्यात दोन्ही देशांमधल्या करप्रणालीतला फरक आधी समजावून सांगते. एक म्हणजे ब्रिटनची करप्रणाली काय आहे युकेची, तर तिथे इन्कम टॅक्स आहे तो उत्पन्न कर म्हणतात ज्याला, की तो लोकांच्या कमाईवर त्या दरानं कर लागू होतो. म्हणजे ज्याची कमाई जास्त असेल त्याला जास्त टक्केवारी असते, त्यामुळे त्याला जास्त कर भरावा लागतो. इनहेरिटन्स टॅक्स काय आहे, तर जो वारसा कर आहे, म्हणजे संपत्ती वारसांना देताना त्याला 40% पर्यंत कर लागू होऊ शकतो, म्हणजे तब्बल 40% इनहेरिटन्स टॅक्स लागणार आहे. कॅपिटल गेन्स टॅक्स काय आहे, तर संपत्ती किंवा शेअर विकला तरी तुम्हाला कर भरावा लागणार आहे. आणि नॉन डोमिसाईल टॅक्स म्हणजे जे काही आधीपर्यंत परदेशी कमाईवर जी काही सवलत होती ती मात्र या नियमानुसार रद्द होईल, त्यामुळे जी तुमची परदेशातली कमाई असेल त्याच्यावर सुद्धा कर लागू होईल. आता एक्झिट टॅक्स म्हणजे काय, तर देश सोडून जाताना तुम्हाला काही संपत्तीवर कर भरावा लागू शकतो. आता सोप्या शब्दात सांगायचं झालं तर काय आहे, ब्रिटनमध्ये कर प्रणाली जास्त आहे आणि विशेषतः श्रीमंत लोकांसाठी, त्यामुळे त्यांना वारसा, मालमत्ता आणि परदेशी उत्पन्न यावर जास्तीचा कर द्यावा लागू शकतो. आता या उलट खरं तर कर प्रणाली ही दुबईची आहे, म्हणजे UAEची आहे. दुबईमध्ये काय आहे, जो इन्कम टॅक्स आहे तो व्यक्तिगत उत्पन्नावर एकही कर नाहीये, त्यामुळे तुम्हाला जो तिकडे तुमचा जसं उत्पन्न, जसं तुमचा पगार जास्त असेल किंवा तुमचं उत्पन्न जास्त असेल तर UK मध्ये तुम्हाला जास्तीचा कर होता, पण UAE मध्ये तुम्हाला करच नसणार आहे, कारण इन्कम टॅक्स तिथे नाहीये. इनहेरिटन्स टॅक्स सांगायचं झालं तर इथे 0% आहे, जो UK मध्ये तब्बल 40% होता, त्यामुळे हा एक आणखी एक महत्त्वाचा मोठा फरक आहे. कॅपिटल गेन्स टॅक्स UAE मध्ये 0 म्हणजे नाहीच आहे. कॉर्पोरेट टॅक्स हा काही कंपन्यांवर कर आहे, पण तो व्यक्तींवर नाही आहे. आणि याशिवाय golden visa and investment friendly एक ॲटमॉस्फिअर आहे, म्हणजे गुंतवणूकदारांना दीर्घकालीन स्थायिक व्हायची संधी असेल आणि करमुक्त वातावरण आहे. त्यामुळे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर दुबई हा UKच्या तुलनेत करमुक्त देश आहे, इथे कमी कर आहेत किंवा करच नाहीये व्यक्तिगत स्तरावर, आणि ज्यामुळे श्रीमंत लोक हे आपल्या संपत्तीवर कर न भरता इथे सुरक्षितरित्या राहू शकतात आणि देशात गुंतवणूकही करू शकतात. त्यामुळे ब्रिटनमध्ये राहणं हे महाग आहे, जास्तीचं कर देण्यासारखं आहे, म्हणजे जास्तीचं कर द्यायला लावणार आहे. तर दुबई मात्र करमुक्त आहे आणि श्रीमंतांसाठीचं सुरक्षित निवासस्थान आहे. आणि याच कारणामुळे अनेक लोक आता नाया बेटासारख्या ज्या प्रीमियम क्वालिटीचे जे लक्झरियस प्रकल्प आहेत दुबईतले तिथे गुंतवणूक करतायत. अमिरातीचं जे करमुक्त मॉडेल आहे ते mittal यांच्यासारख्याच अनेक अब्जाधीशांना जागतिक मालमत्ता व्यवस्थापित करण्यासाठी अचानक होणारे जे वित्तीय बदल आहेत, म्हणजे जगभरात जी जगभरातली आर्थिक मंदी असेल, इन्फ्लेशन रेट असेल, त्यात खरं तर त्यात जे होणारे बदल आहेत त्याचा थेट फटका बसण्यासाठी यांना खरं तर खूप वेळ लागतो आणि ते टाळण्यासाठी आणि उच्च म्हणजे high quality, high standard of living, luxurious life असणाऱ्या रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आवश्यक असलेली सगळी स्थिरता किंवा स्टेबिलिटी प्रदान करतं आणि मग त्याच दुबईत स्थायिक होण्याच्या निर्णयामागील मुख्य कारण हे तेच मानलं जात आहे. आता दुबईतील याच व्यवस्थेमुळे सुरक्षितता म्हणजे सेफ्टी आणि आलिशान जीवनशैली म्हणजेच लक्झरियस लाईफस्टाईल जगणारे व्यावसायिक इथे आकर्षित होत आहेत. आता त्यामुळे काय झालंय, याच कारणांमुळे खरं तर अनेक लोक आता नाया बेटासारख्या प्रीमियम प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करतायत. तर आता नाया बेट म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊयात की नाया बेट हे दुबईतलं एक खाजगी किंवा मॅन मेड, मानवनिर्मित अतिशय लक्झरियस बेट आहे, जे सध्या जमेराह किनारपट्टीजवळ श्यामल होल्डिंग या ग्रुपकडून विकसित केलं जात आहे. आता नाया बेटाची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर ते श्रीमंत आणि उच्चभ्रूंसाठी खास तयार केलेला हा प्रकल्प आहे. त्यामुळे ते जगभरातले जे कोणी अब्जाधीश आहेत, जे कोणी अतिश्रीमंत व्यक्तिमत्व आहेत त्यांच्या प्रॉपर्टीज आपल्याला इथे पाहायला मिळतील. इथे पूर्णपणे खाजगी आणि समुद्राजवळील व्हिला असा त्या प्रकल्पाचा एकूणच एक स्टँडर्ड असणार आहे. दोन्ही बाजूंनी समुद्र किनाऱ्याचाच अनुभव असणार आहे. व्हिलाची सुरुवातीची किंमतच तब्बल 109.3 कोटी इतकी असणार आहे आणि खरेदीदारांना 10 वर्षांचा UAE golden visa मिळणार आहे आणि याशिवाय 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे दुबईच्या 2030 विजनमधील हा महत्त्वाचा प्रकल्प मानला जातो आणि हे नाया बेट आता जगातील अब्जाधीशांचा हॉटस्पॉट बनत चाललंय आणि त्यामुळेच lakshmi mittal सुद्धा त्यातले एक आहेत जे खरं तर इथे स्थायिक होण्याच्या विचारात आहेत. आता आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडला असेल तर lakshmi mittal नेमकं कोण, तर ते सुद्धा त्यांचा थोडक्यात परिचय सांगते. ते मूळ भारतीय वंशाचे आहेत, ते भारतीय आहेत, राजस्थानमध्ये त्यांचा जन्म झालाय. कोलकाता विद्यापीठाशी संलग्न असलेल्या एका महाविद्यालयातून त्यांनी वाणिज्य म्हणजे कॉमर्सची पदवी घेतली आहे, म्हणजे त्यांनी BCom केले आणि मग ते आपल्या वडिलांच्या पोलाद व्यवसायात सामील झाले. किंग ऑफ स्टील म्हणून त्यांची एक ओळख आहे, कारण त्यांनी 1970च्या दशकात इंडोनेशियात आपला पहिला स्टील प्लांट उभारला. त्यानंतर जगभरातले जे काही सरकारी स्टीलचे कारखाने होते ते विकत घेतले आणि त्याचं पुनरुज्जीवन केलं. त्यासाठी त्यांनी खरं तर आपली सगळी जी स्किल्स आहेत, आपला जो सगळं मेहनत आहे त्यावेळी ती त्यांनी वापरली. 2006 साली त्यांनी arcelormittalची म्हणजे या कंपनीची स्थापना केली. आज जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी स्टीलची कंपनी म्हणून ही कंपनी ओळखली जाते. 60हून अधिक देशांमध्ये जवळपास 1.25 लाख कर्मचाऱ्यांना या कंपनीनं रोजगार दिलाय. या कंपनीसाठी ते लोक काम करतात. ब्रिटनमध्ये सर्वात महागड्या मालमत्तांपैकी एका बंगल्याचे मालक हे mittal कुटुंबीय आहेत. चॅरिटीसाठी त्यांनी लाखो पाऊंड दान केलेलं आहे. पत्नी उषा आणि 2 मुलांसह 1995 पासून lakshmi mittal हे ब्रिटनमध्ये स्थायिक झाले.
त्यामुळे कर प्रणालीचा एवढा मोठा परिणाम खरं तर एखाद्या उद्योजकाला थेट देश सोडायला भाग पाडतो. त्यामुळे lakshmi mittal जर UK सोडून दुबईत स्थायिक होत असतील तर त्यांच्या या निर्णयाविषयी आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.